शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. अतिशय सुंदर अशी ज्यांची डाळिंब शेती आहेत ते आदरणीय प्रदीप हनुमंत चव्हाण, बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. रहाणे ॲग्रोबायोटेकचे पिकअप नाईंटी हा जो काही प्रोडक्ट आहे त्यांनी तीन वेळा ॲप्लिकेशन केलेला आहे. बाकीचे पण प्रोडक्ट त्यांनी वापरलेले आहे आणि अतिशय सुंदर बाग आणि अतिशय छान फळं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. एक हजार यांची झाडं आहेत. तीन वेळेस पिकअप नाईंटी दिलं. एकशे एक्क्याऐंशी रुपये प्रति किलोचा भाव त्यांना या ठिकाणी भेटला. दहा टन माल निघाला. असं या ठिकाणी आदर्श या ठिकाणी या चव्हाण साहेबांचा आहे. पहिल्याच वर्षी दमदार उत्पादन या ठिकाणी त्यांचं निघालं आणि म्हणून आपल्यालाही वाटत असेल की आपली बाग अतिशय चांगली यावी, कलर चांगला यावा, साईज चांगली व्हावी, तर या ठिकाणी आमचे हेल्पलाईन नंबर स्क्रीनवर दिसत आहे. तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. ऑल महाराष्ट्र ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आणि डीलरच्या माध्यमातून आम्ही डिलिव्हरी देत असतो. रहाणे ॲग्रोबायोटेक सेंद्रिय शेतीतून चालना देण्यासाठी अनेक ऑर्गॅनिक प्रोडक्ट देतं, जसं की पिकअप नाईंटी आहे, ड्रिपॉल आहे, सॉईल बूस्टर आहे, P S B K M बीचं slurry नियोजन या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना सांगतो. बायोमिक्स म्हणून आपला प्रोडक्ट आहे, त्याचा पण आपण वापर करायला सांगतो. अशा प्रकारे छान असे हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपण आपल्या फळशेतीतून अधिक अधिक उत्पादन या ठिकाणी मिळवू शकता. आपल्याकडं पेरूची बाग असेल, सीताफळ असेल, त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूट असेल, डाळिंब असेल, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करून अतिशय चांगलं उत्पादन आपण या ठिकाणी काढू शकतो. त्याचबरोबर भाजीपाला पिकासाठी सुद्धा पिकअप नाईंटी आणि बाकी ड्रिपॉल या प्रोडक्टचे अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. त्याचबरोबर ई आर गोल्डन असेल, झिंक फीडर असेल, तेल्यासाठी हाय पॉवर असेल, असे विविध प्रोडक्ट वापरून आपण आपल्या शेतीतून भरघोस उत्पादन काढू शकतो. विनामूल्य मार्गदर्शनासाठी स्क्रीनवर नंबर दिसत आहे, नक्कीच आम्हाला कॉल करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.